नमस्कार, मी प्रदीप जयराम बोधले सर्व सहकारी मित्रांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, हा प्रश्न तुम्हाला स्क्रीनवर जे दिसत आहे हा कारागृह शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस आता जो पेपर झाला, ज्याला तुम्ही जेल पोलीस म्हणतात, का स्पेशल याच्यावर बाबा व्हिडिओ आपण तयार केला, त्याचं कारण आहे की हा प्रश्न ज्या वेळेस विचारला गेला पहिल्यांदा उत्तर एक दिलं गेले आणि नंतर त्याचं उत्तर बदलून दिलं गेलं. मग बऱ्याच प्रश्न बऱ्याच विद्यार्थ्यांचं फोनवर फोन येत होता, आपण त्यांना त्याही वेळेस सांगितलं होतं हे योग्य उत्तर काय आहे. पण ज्या वेळेस हा स्प्रेड झाला त्यावेळेस कार्यक्रम असा झाला, बऱ्याच जणांनी नंतर उत्तर बरोबर दिलंय, स्पष्टीकरण चुकवलंय, स्पष्टीकरण चुकवलं म्हणजे उत्तर हे आहे, पण का त्या काच उत्तर लय जणांनी आपल्या आपल्या मनाने दिलेलं आहे. त्याच्यामुळं हा जेवढा काय उहापोह किंवा अट्टहास केला त्याच्यामुळं बघा नीटनेटकं ते काय म्हणतंय, महात्मा या शब्दाचा भाववाचक नाम कोणते? त्यांनी तुम्हाला उत्तर देत असताना पहिल्यांदा दिलं महानता, त्यांनी दिलं उत्तर पहिल्यांदा. आपण त्याही वेळेस सांगितलं होतं याचं उत्तर महात्म्य असं असणार आहे, महात्म्य, बरोबर. आता किस्सा काय झाला ऐका. बऱ्याच जणांनी सांगितलं सर की महानताच असायला पाहिजे कारण त्यात महान असा गुण आहे. मी म्हणलं बर ठीक आहे, काय हरकत नाही, असू शकते. ह्याचं स्पष्टीकरण तुम्हाला माहिती करता सांगतो नीटनीट काय काय. मूळ शब्द आहे मित्रांनो महत्. मूळ शब्द काय आहे? महत्. महत् ह्या शब्दाचा अर्थ काय होतो माहितीये का? मोठा किंवा महान. विषय संपला, क्लिअर झालं. महत् ह्या शब्दापासून म्हणजे पुढचा शब्द तयार झाला. महत् हा शब्दाचा अर्थ आहे मोठा, महत् ह्या शब्दाचा अर्थ आहे महान. आणि मग नीट ऐका, तुम्हाला विचारलेला शब्द होता महात्मा. मित्रांनो, ज्याचा आत्मा महान आहे तो झाला महात्मा, बरोबर का नाही? ज्याचा आत्मा महान आहे तो झाला महात्मा. मग पोरांनो, तुमच्या माहिती करता आणि गावाच्या माहिती करता सांगतो, महात्मा हा शब्द शब्दांच्या जातीमध्ये जातो नाम, आणि महान हा शब्द शब्दांच्या जातीमध्ये जातो विशेषण. आता नीटनीटका ऐका, त्याने तुम्हाला काय विचारलेलं आहे? तुम्हाला जर ते म्हणलेलं असतं महान या विशेषणाचे भाववाचक नाम कोणते, तर तुमचं उत्तर पाहिजे होतं महानता. महान या विशेषणाचे भाववाचक नाम कोणते, उत्तर पाहिजे होतं महानता. आणि महात्मा या नामाचं, हे सामान्य नाम आहे, याचं भाववाचक नाम कोणतं, आता उत्तर पाहिजे होतं मित्रांनो महात्म्य. एक पॉइंट क्लिअर झाला.
एक पॉइंट क्लिअर झाला. काय? हा संपला. सर महानता हे उत्तर नाहीये, विषय संपला. म्हणजे या ठिकाणी आम्हाला हे तर उत्तर नाही, हे तर नसतं येत, एवढं क्लिअर झालं. आता पुढचा कार्यक्रम सुरू झाला. सर शब्द विचारताना त्याने महात्मा विचारलेला आहे, बरोबर बरोबर. मग महात्म्य आता काय करावं? महात्म्य का महात्म्य, बरोबर का नाही? महात्म्य का महात्म्य, म्हणजे इथं जसं दिसतंय बघा, पर्याय क्रमांक एक महात्म्य, पर्याय क्रमांक दोन महात्म्य. पोरं म्हणले सर इथं महात्मा आहे ना, मग महात्म्यच बरोबर आहे. म्हणलं थांब, इथं कार्यक्रम असा आहे की ज्या वेळेस तुमच्याकडं पोरांनो नवीन नवीन ह्या शब्दाला जर तुम्ही य हा प्रत्यय लावून भाववाचक नाम तयार केलं तर तयार होतं नाविन्य. तिथं कुठं तयार झालं नवीन्य, नाविन्य. कस काय? होय, बऱ्याचदा य हा प्रत्यय लावून भाववाचक नाम तयार करत असताना हो का पहिल्या अक्षरात वृद्धी होत असते. अजून दाखवतो तुम्हाला, बघा तुम्ही काय म्हणता, सुंदर, तुमच्याकडनं ह्याला य लावल्यावर काय होईल? सौंदर्य, बरोबर का नाही? क्रूर, क्रौर्य, सुच सौ झालं. मग तसंच आमच्याकडं सुद्धा ज्या वेळेस तुम्ही महात्मा हा शब्द य प्रत्यय लावल्यामुळं भाववाचक नाम तयार होत असताना म मध्ये वृद्धी होऊन मा हा त्म्य अशा पद्धतीनं हे शुद्ध रूप त्याचं तयार होतं. आणि म्हणून मित्रांनो या ठिकाणी योग्य उत्तर तुमचं पर्याय क्रमांक एक महात्म्य असं येणं गरजेचं आहे. बऱ्याच जणांकडनं काय झालं, उत्तर दिलं बरोबर, स्पष्टीकरण दिलं आपल्या आपल्या मनाने कसं बी. मला वाटतं हे अतिशय समर्पक आणि योग्य असं स्पष्टीकरण आहे की या ठिकाणी तुम्हाला म्हणायला म्हणताना म्हणायला पाहिजे होतं की हे जर तुम्ही महान या विशेषणाचे जर तुम्ही म्हणत असाल तर भाववाचक नाम हे असले असते, पण महात्मा ह्या सामान्य नामाचे जर तुम्ही भाववाचक नाम म्हणत असाल तर ते एक लाख टक्के ह्या रूपामध्ये यायला पाहिजे आणि त्यातही पहिल्या अक्षरात वृद्धी होण्याच्या नियमामुळे पर्याय क्रमांक एकच यायला पाहिजे. मित्रांनो जर विश्लेषण आवडलं असेल तर कृपया लाईक करा, नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब करा, इतर मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. भेटू अशाच कुठल्या तरी एकदा एखाद्या सटीक विश्लेषणामध्ये, तोपर्यंत इथंच थांबतो. धन्यवाद, बाय.